नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांविषयी माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर देशाचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार म्हणून ओळखला जाणारा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस यावर्षी चौघांना मिळालेला आहे. यातील पहिली व्यक्ती आहे मनु भाकर, जिचा खेळ आहे नेमबाजी आणि हरियाणा राज्यातून ती येते. एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदक जिंकणारी स्वतंत्र भारताची पहिली खेळाडू मनु भाकर ठरली आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये पॅरा ऑलिम्पिक सॉरी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत दहा मीटर पिस्तूल प्रकारात वैयक्तिक आणि मिश्र सांघिक गटात कांस्य पदक तिने मिळवलेलं आहे. दोन हजार वीस सालीच तिला अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. दुसरी व्यक्ती आहे डी गुकेश. त्याचा खेळ आहे बुद्धिबळ आणि तो तमिळनाडू राज्यातून येतो. सर्वात युवा बुद्धिबळ विश्वविजेता म्हणून नुकतीच दोन हजार चोवीसच्या डिसेंबरमध्ये जगज्जेतापदाच्या लढतीत चीनच्या डिंग लिरेनला त्यांनी पराभूत केले. ऑलिम्पियाड स्पर्धेत ऐतिहासिक सुवर्णपदक जिंकणाऱ्या भारतीय भारतीय पुरुष संघातही गुकेशचा समावेश होता. तिसरा व्यक्ती आहे हरमनप्रीत सिंग. हॉकी या भारतीय पुरुष संघाचा सलग दुसऱ्या ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकण्याची किमया करणाऱ्या टीममध्ये हर हरमनप्रीत सिंग याचा मोलाचा वाटा आहे. दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत हॉकी टीमला आपल्याला कांस्य पदक मिळालेलं आहे. हरमनप्रीत सिंग यांनाच दोन हजार एकवीस मध्ये अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. प्रवीण कुमार पॅरा ॲथलीट मध्ये उंच उडी या प्रकारात प्रवीण कुमार भारताचे नेतृत्व त्यांनी पॅरा पॅरिस पॅरा ऑलिम्पिक मध्ये केलेले होते. त्यात त्यांना सुवर्ण पदक मिळाले आणि त्यांची श्रेणी होती टी सिक्स्टी फोर. ते उत्तर प्रदेश या राज्यातून येतात. खेलरत्न पुरस्कार प्राप्त खेळाडूंना प्रशस्ती पत्रक आणि रोख पंचवीस लाख रुपये इतकी रक्कम मिळते. ज्योती याराजी यांचा खेळ प्रकार आहे ट्रॅक अँड फील्ड, म्हणजे पळताना अडथळे असतात आणि त्या अडथळ्यांना पार करून आपल्याला शर्यत जिंकायची असते. त्या प्रकारात ज्योती याराजी येतात आणि ज्योती याराजी आंध्र प्रदेश राज्यातून येतात. अनुराणी भाळा भालाफेक या खेळ प्रकाराशी संबंधित आहेत आणि त्या उत्तर प्रदेश राज्यातून येतात. नीतू घंघस बॉक्सिंग मध्ये खेळतात, हरियाणा राज्यातून येतात. वंतिका अग्रवाल बुद्धिबळ, Sweety Boora boxing, Salima Tete hockey, Abhishek Nene hockey, Sanjay Rana hockey, Jaspreet Singh hockey, Sukhjeet Singh hockey, Rakesh Kumar Paralympic मध्ये सहभाग होता तिरंदाजीमध्ये, Preeti Pal para athlete, Jeevanji Deepti para athlete, Ajit Singh para athlete, Pranav Surma para athlete, Sachin Khilari हे पॅरा ॲथलीट मध्ये गोळाफेक करतात, महाराष्ट्र राज्यातून येतात. त्यानंतर Hokato Sema para athlete, Dharambir para athlete, Simran para athlete, Navdeep para athlete, Nitesh Kumar para badminton, Thulasimathi Murugesan para athlete, Nithyasree Srimathi Sivan para athlete, Manisha Ramdas para athlete, Kapil Parmar para judo, Mona Agarwal para नेमबाजी, रुबीना फ्रान्सिस पॅरा नेमबाजी, स्वप्नील कुसाळे नेमबाजीमध्ये महाराष्ट्र राज्यातून येतात. सरबजोत सिंग नेमबाजी, अभय सिंग स्क्वॉश, साजन प्रकाश जलतरण, अमन सेहरावत कुस्ती अशा बत्तीस खेळाडूंना यावर्षी अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. अर्जुन पुरस्कार मिळालेल्या खेळाडूंना रोख पंधरा लाख रक्कम मिळते, अर्जुनाची मूर्ती मिळते, अर्जुनाची मूर्ती मिळते आणि प्रशस्ती पत्रक मिळतं. त्यानंतर पुढचा पुरस्कार आहे अर्जुन जीवन गौरव पुरस्कार. सुच्चा सिंग जे ॲथलीट्स आहेत त्यांना मिळालेला आहे आणि मुरलीकांत पेटकर जे पॅरा जलतरण पटू होते त्यांना मिळालेला आहे. भारताचे पहिले पॅराऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते खेळाडू आहेत मुरलीकांत पेटकर. त्यांच्यावरती एक सिनेमाही आलेला होता चंदू चॅम्पियन, ज्याची ज्यात कार्तिक आर्यन यांनी चंदू म्हणजेच मुरलीकांत पेटकर यांची भूमिका साकारली होती. एकोणीसशे बहात्तर साली झालेल्या पॅराऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर फ्री स्टाईल जलतरण प्रकारात त्यांना सुवर्ण पदक मिळाले होते. द्रोणाचार्य पुरस्कार हा तीन प्रशिक्षण प्रशिक्षक यांना मिळालेला आहे. त्यात पहिले आहेत सुभाष राणा पॅरा नेमबाजी, दीपाली देशपांडे नेमबाजी जे स्वप्नील कुसाळे यांचे प्रशिक्षक आहेत त्यांना मिळालेला आहे दीपाली देशपांडे यांना, आणि संदीप सांगवान सागवान जे हॉकीचे प्रशिक्षक आहेत. यानंतर द्रोणाचार्य जीवन गौरव पुरस्कार एस मुरलीधरन बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहेत, अर्मांडो ॲग्नेलो कोलाको फुटबॉल खेळाशी संबंधित आहेत. यावर्षी मेजर ध्यानचंद पुरस्कार चार खेळाडूंना मिळालेले आहेत. चार खेळाडूंना मेजर ध्यानचंद पुरस्कार, बत्तीस खेळाडूंना अर्जुन पुरस्कार आणि तीन प्रशिक्षकांना तीन प्रशिक्षकांना द्रोणाचार्य पुरस्कार मिळालेला आहे. माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.